नमस्ते मित्रांनो, मी आज आहे कडगाव येथे आणि आज एक मोठा वृक्ष सापडला आहे. परवा मला जसा काळ्या कुड्याचा सापडला होता तसाच एक मोठा वृक्ष आहे. माझ्या माहितीनुसार तो कुंकूफळाचा आहे, mallotus philipinensis आहे. पण mallotus philipinensisची फक्त मी झुडपं बघितलेली आहेत, एवढा मोठा वृक्ष कधी बघितलेला नाही. आणि माझ्यासोबत आज आहेत आपले आरेकर साहेब. तर आरेकर साहेबांना विचारूया ते या भागात त्यांना काय म्हणतात, त्या झाडाला काय म्हणतात आणि त्याचा उपयोग काय करतात.
त्याला रोनाटी असं म्हणतात.
रोनाटी.
हां, रोनाटी हे शेतात वगैरे असते, जंगलातही आहे आणि शेतातही आहे.
ओके, बर,
काय तर हे म्हणजे देवपण वगैरे केले की याच्यावर नैवेद्य ठेवायला या झाडाला चालतंय असं.
ओके.
हां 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 धार्मिक कार्य आहे.
देवपान याचा अर्थ धार्मिक कार्य. धार्मिक कार्य या भागामध्ये देवपान असा शब्द आहे, तर हे धार्मिक कार्य आहे आणि या झाडाचा धार्मिक कार्याशी प्रथमच संबंध मला आज बघायला मिळतोय.
हं. हां आहे. हं. येते. हं.
खास करून हे प्लांट कृमिघ्न आहे, जंताचे विकार असतील त्यामध्ये अत्यंत गुणकारी आहे, त्वचा विकार असतील त्यामध्ये गुणकारी आहे. पण माझा इंटरेस्ट फार मोठा आहे ते म्हणजे मी याची एवढी मोठी ग्रोथ कधी बघितलेली नाही आहे. भला मोठा वृक्ष आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे, तुम्ही देवपान करता मग इकडे काय करता येऊन नेमकं?
नाही नाही, इथं काय करतोय वगैरे ते काय पूर्वी जणांनी केलेलं आहे ते वगैरे द्यायचं शेतात.
म्हणजे काय आपलं, म्हणजे तुम्ही काय इथं नैवेद्य ठेवता किंवा आणखी?
कोंबडा. हां, तेच की कोंबडा वगैरे कापला की त्याचा नैवेद्य याच्यावर ठेवायचा.
हा, म्हणजे इकडं कोंबड्याचा बळी वगैरे दिला जातो आणि ह्याच झाडाखाली देता का नेहमी?
हां. नाही नाही, असं नाही आहे. आपण शेतात पण एक मला हे सांगितलं उदाहरणार्थ.
हां, ठीक ठीक, हरकत नाही.
हां.
तर ठीक आहे, हरकत नाही.
हं.
लोकांच्या धार्मिक भावना ह्या महत्त्वाच्या आहेत, पण त्याच जोडीनं कसं आहे की त्या निमित्तानं अशी झाडं वाचतात. ही झाडं मोठी होऊ शकली त्याचं कारण असं आहे की त्या लोकांना त्यांनी धार्मिक महत्त्व दिलेलं आहे त्या झाडांना, आणि त्याच्यामुळं ही झाडं वाचलेली आहेत.
सोडत नाही.
कदाचित त्या धर्मभावना अशाच जपाव्यात, त्यामुळे निसर्ग वाचेल अशी एक माझी अपेक्षा आहे. तर बघा पुन्हा एकदा भला मोठा mallotus philipinensis. तर आरेकर मामा, आभारी आहे तुमचा, तुम्ही मला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.